2 महिन्यांच्या विश्रांतीनंतर बुधवारी वाळूज महानगरात पावसानं वादळी वाऱ्यासह जोरदार आगमन केलं.
किमान 2 महिन्याच्या विश्रांतीनंतर दडी मारलेल्या पावसाने वाळूज परिसरात बुधवारी दुपारी जोरदार वाऱ्यासह पुनरागमन केलं. सकाळपासूनच आभाळात ढग दाटून आली होती. दुपारी वाऱ्यासह पावसाने आगमन केलं. यामुळे शेतात माना टाकणाऱ्या उभ्या पिकांना काही दिवस जीवनदान मिळालं असून पावसाने दगा दिल्याने अनेकांनी करपलेल्या पिकांवर नांगर फिरवला आहे. यामुळे शेतकरी चांगलाच अडचणीत सापडलाय. अनेकांनी सावकाराकडून कर्ज काढले असून शेतकरी हवालदिल झाला आहे. तसेच शेतातील काही पिकेही जळाली. मात्र बुधवारी पावसाने हजेरी लावल्यानं माना टाकलेल्या पिकांना जीवनदान मिळाल्याने शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित झाल्या आहेत.
29 seconds.